महाराष्ट्रात एचएसआरपी अनिवार्य, त्वरित अर्ज करा. महाराष्ट्र परिवहन विभागाने एप्रिल 2019 पूर्वी विक्री झालेल्या सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच एचएसआरपी बंधनकारक केली आहे. अंतिम मुदत मार्च 2025 पर्यंत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. पर्याय क्रमांक 1, आरटीओ निवडा आणि आपल्या वाहनाची नोंदणी करा. शहराची निवड करा. 2, एचएसआरपी बुक करा. प्रथमच अर्ज करीत असल्यास किंवा जुनी प्लेट बदलायची असल्यास तो ऑप्शन सिलेक्ट करा. पर्याय क्रमांक 3, वाहन तपशील भरा, म्हणजेच नोंदणी क्रमांक, चॅसिस व इंजिन क्रमांक शेवटचे 5 अंक भरा. पर्याय क्रमांक 4, संपर्क माहिती द्या, म्हणजेच नाव, पत्ता व ईमेल भरा. पर्याय क्रमांक 5, OTP सत्यापन करून पुढे जा. पर्याय क्रमांक 6, डिलिव्हरी पद्धत निवडा किंवा फिटमेंट सेंटर भेट द्या किंवा होम डिलिव्हरी सेवा निवडा. पर्याय क्रमांक 7, अपॉइंटमेंट बुक करा. जर होम डिलिव्हरी सेवा नसेल तरच हे करण्यात येईल. पर्याय क्रमांक 8, तारीख व वेळ निवडा आपल्या सोयीने. पर्याय क्रमांक 9, बुकिंग तपासा आणि माहिती योग्य असल्यास पुढे जा. पर्याय क्रमांक 10, पेमेंट करा. चार चाकीसाठी ₹445, दुचाकीसाठी ₹450. पर्याय क्रमांक 11, पावती डाउनलोड करा आणि फिटमेंटसाठी आरसी सोबत भेट द्या. एचएसआरपी असल्याने वाहन अधिक सुरक्षित होईल आणि चोरीचे प्रमाण कमी होईल. तातडीने अर्ज करा, अन्यथा दंड भरावा लागू शकतो.